अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या you YouTube चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, की भरपूर जणांनी आता प्रश्न विचारला होता की आणि लय जणांना प्रश्नसुद्धा पडलेला आहे की पुणे शहरचं ग्राउंड कधी होणार आहे. आता लय भरपूर जणांना माहिती पण आहे की ऑल ओव्हर जे ठिकाणचे जे ग्राउंड आहे ते अकराच तारखेला होणार आहे म्हणून हे फिक्स झालं आहे. ठाणे शहरने सुद्धा त्यांची ऑनलाईन पण टाक टाकलेलं आहे. तर मित्रांनो, की आतापर्यंत आपल्याकडे जी माहिती आलेली आहे त्या माहितीनुसार मी सांगतो तुम्हाला की पुणे शहरचं सुद्धा ग्राउंड हे अकरा तारखेलाच होणार आहे. म्हणजे येणारी जी फेब्रुवारीची जी अकरा तारीख आहे त्याच दिवशी आपलं पुणे शहरचं ग्राउंड हे होणार आहे. आणि त्याचं हॉल तिकीटसुद्धा मित्रांनो पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या चार पाच तारखेच्या आत कधीही तुम्हाला येऊन भेटून जाईल. आता भरपूर जणांना प्रश्न पडलेला असतो की मी पहिल्यांदा ल- चालकचं होईल का ह्याचं होईल, जनरलचं होईल. तर मित्रांनो, त्याच्याबद्दल की आणखी तर काही माहिती आलेली नाही आहे की पहिल्यांदा काय होणार आहे. ते परिपत्रक जसं आपल्याला ऑनलाईन मिळेल त्यानुसारच आपल्याला कळेल की आ- पहिल्यांदा चालकचं होईल की जनरलचं होणार आहे. पण एवढं मात्र क फिक्स आहे मित्रांनो की अ, दुसऱ्या जिल्ह्याप्रमाणे सुद्धा पुणे शहरचं सुद्धा अकरा तारखेपासूनच ग्राउंड सुरू होणार आहे. तुमच्याकडे आता सुद्धा वेळ आहे. आता चालक होणार आहे का जनरल होणार आहे या भानगडीत पडू नका. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल अकरा तारखेला समजूनच तुम्ही फिजिकलला स्टार्ट करा. आणि मित्रांनो, आता जे मुंबईला जी एक हजार बासष्ट जागा वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे तर फायदा होणारच आहेत, पण ऑल आणखी दुसऱ्या पण जिल्ह्यांमध्ये जागांच्या आता तफावत म्हणजे वा- वाढण्याची शक्यता आहे. दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही काही ठिकाणी तर जिल्हा ज्या जागा वाढलेल्या आहेत त्याबद्दलचं पण अ, माहिती आलेली आहे. त्याबद्दलची माहिती मी आपण आपल्या पुढच्या या व्हिडिओमध्ये मी टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो की कोणत्या जिल्ह्याला किती किती जागा वाढलेल्या आहेत. सध्याला महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे की मुंबई जिल्ह्याच्या जागा आहे एक हजार बासष्ट आहेत, कारण की अ, मुंबईमधनं भरपूर मुलं हे अ, जसे जसे त्यांचे ड्युट्या व आठ वर्ष कोण पाच वर्ष जसं जसं होतं त्यानुसार ते पुढच्या भरतीला जिल्हा बदली करून घेतात आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या जागा भरपूर प्रमाणात रिक्त होतात, म्हणून त्या ठिकाणी अदर जिल्ह्यापेक्षा जास्त प्रमाणात भरती केली जाते. तसंच आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता जागा ज्या आहेत त्या आलेल्या आहेत ॲड होण्यासाठी, म्हणजे आणखी जागा त्यामध्ये पण रिक्त झालेल्या आहेत. तर त्या जागा कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती आहेत त्याबद्दलची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.